मी कुटुंबालासुद्धा सांगितलेलं आहे माझ्या की या कधी अटक होऊ शकते, काय होऊ शकतं, काही टेन्शन नाही घ्यायचं कोणीच, कारण समाजासाठी अटक होतो आहे, सरळ सरळ समाजासाठी झालो आहे मी, त्यामुळे त्यात दुःख मानण्याचं काही कारणच नाही. समाजाच्या न्यायासाठी मला अटक करणार असले तर कुटुंब उलट माझ्या पाठीशी म्हणा किंवा समाजाच्या पाठीशी राहणारच आहे, कारण समाजासाठी अटक झालो आहे ना, त्यात काय दुःख व्यक्त करण्यासाठी. आणि मी भेट नाही समाजाला सांगतो, अरे अटक करू दे यांना, नाही त्यांची कोणची SIT असू द्या काय असू द्या, कशाला सामोरं जायची हिंमत आहे माझ्या.
काही SITचे लोक आले होते का तपासणीसाठी?
नाही नाही आले नाहीत आणखी, परंतु आता त्यांचा काय काय डाव आहे माहीत नाही, परंतु मला अशी माहिती मिळाली का अहवाल तयार आहे, यासाठी गठीत करायच्या अगोदर तयार झाले. हे नाटक आहे फक्त SITचं, त्याने तयार केलेला आहे खोटा नाटा अहवाल पहिलाच, तेव्हा फक्त त्यांना घ्यायचा आहे चौकशी केली म्हणून, अशी मला पक्की माहिती आहे. आणि आचारसंहितेत त्यांच्या चौकशी करतात कशी माहीत नाही मला, आणि चौकशीला काय मी भेतोय कुठं, फक्त एकच आहे, कायद्याने कायद्याप्रमाणेच काम केलं पाहिजे, सरकारनं सुद्धा सरकारप्रमाणेच काम केलं पाहिजे. तुम्ही जर आता हे यासाठी चौकशा करणार असाल, आमच्या घराला नोटिसा चिटकवणार असाल तुम्ही, आंतरवालीच्या लोकांच्यासुद्धा त्यांना उचलून नेणार असाल, त्यांना नोटिसा पाठवत आहे बीडचे SP आंतरवालीच्या लोकांना, त्याच नोटिसा त्यांनी हल्ला करणाऱ्या पोलिसांनासुद्धा पाठवल्या पाहिजेत का, पाठवल्यात का? याच्यात यासाठी चौकशी होणार आहे, त्या पोलिसांना निलंबित केलं जाणार आहे का? त्या 600 650 पोलिसांना आणि त्या अधिकाऱ्यांनासुद्धा चौकशीच्या फेऱ्यात घेऊन त्यांनाही बडतर्फ केलं जाणार आहे का? हेही होणं गरजेचं आहे. नुसतं एकतर्फी मराठ्यांवरच तुम्ही अन्याय करणार असाल तर मराठा नाही सहन करत.